नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. अखेर दुष्काळी निधी आला. चाळीस तालुक्यात हेक्टरी अठरा हजार पाचशे रुपये. या संदर्भात संपूर्ण अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, नमस्कार मित्रांनो, आजचा दुष्काळी भगळी वाटपाचा सुरुवात झालेली आहे. ज्या वेळेस राज्यामध्ये एकवीस दिवसांपेक्षा जास्त दिवसाचा खंड पडतो अशा वेळेस त्या भागांमध्ये दुष्काळ जाहीर केला जातो. अशा परिस्थितीत राज्यातील खरीप हंगाम दोन हजार तेवीस मध्ये सरासरी चाळीस तालुक्यातील एक हजार एकवीस महसूल मंडळामध्ये पाहायला मिळालेले आहेत आणि त्या सर्वच भागांसाठी गंभीर स्वरूपाचा दुष्काळ व मध्यम स्वरूपाचा दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. दुष्काळ मंजूर झाल्यानंतर तेथील भागांना दुष्काळी निधीचे वाटप करणे गरजेचे असते. दुष्काळी सवलती देणे गरजेचे असते. त्यामुळे राज्यातील एक हजार एकवीस मार्च मंडळांना अखेर दुष्काळी निधी वाटपाला सुरुवात करण्यात आलेली आहे. यासाठी सरासरी हेक्टरी अठरा हजार पाचशे रुपयांचा निधी वाटप करणे सुरू झालेले आहे. यामध्ये आपल्या पिकांच्या आधारे विधी वितरणाचे काम केले जाणार आहे. राज्यातील सरासरी तीन तालुक्यांमध्ये आणखीन दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. दुष्काळग्रस्त परिस्थिती राज्यातील सरासरी त्रेचाळीस तालुक्यांमध्ये पाहायला मिळालेली आहे. दुष्काळी निधीला मोठ्या प्रमाणात विलंब झाला होता, त्यामुळे एकंदरीत एक वेगळ्या पाठोपाठ अनुदान वाटपाला सुरुवात झालेली आहे. राज्य सरकारचे धोरण बघा काय आहे. पुढील सहा महिन्यांमध्ये विधानसभा निवडणुकी आहेत. या पार्श्वभूमीवरती राज्यातील शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदान पीक अशा संकटांचा निधी वाटप करून शेतकऱ्यांचे लक्ष वेधायचे काम राज्य सरकार करू शकते अशी अपेक्षा आहे. दुष्काळी निधी वाटपाला सुरुवात झाल्यानंतर राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आधी देण्यात आलेले आहेत की ज्या भागांमध्ये दुष्काळी परिस्थिती आहे तेथील शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपली केवायसी करून घ्यावे, जेणेकरून आपल्या खात्यात अनुदान मिळवता येईल. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.